नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण होळी स्पेशल 15 दिवस टिकणारी खुसखुशीत अशी खव्याची करंजी बनवते. तर रेसिपी अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात अगोदर आपण करंजीचं पीठ मळून घेऊ. त्यासाठी एका चाळणीमध्ये 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. इथे मी करंजीसाठी 2 वाटीत मैदा वापरलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर 1 वाटी मैदा आणि 1 वाटी बारीक रवासुद्धा इथे पीठ मळण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आणि चाळल्यानंतर या पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि 3 चमचे साजूक तूप घालायचं. तूप वितळून घ्यायचं नाही, असं घट्टच तूप या पिठामध्ये घालायचं, म्हणजे आपली करंजी छान खुसखुशीत होते. तर आता तूप आपल्याला या पिठामध्ये चोळून चोळून मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर हे पीठ असं मुठीमध्ये दाबून बघायचं. जर असं या पिठाचा गोळा तयार झाला की समजून जायचं की या पिठामध्ये मोहन बरोबर झालेलं आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं. तर इथे मी पीठ मळून घेतलं, मळलेलं पीठ बघू शकता सॉफ्ट मळून घेतलं, खूप घट्ट नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, मीडियम थिकनेसचं असं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळल्यानंतर आपल्याला या पिठावरती एक बाऊल ठेवायचा आणि हे पीठ 15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण करंजीचं सारण तयार करून घेऊ. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आणि तुपामध्ये टाकण्यासाठी इथे मी 10 ते 12 काजूचे तुकडे करून घेतले, त्याचबरोबर 10 ते 12 बदामचे तुकडे करून घेतले. आता या तुपामध्ये काजू आणि बदामचे तुकडे मिक्स करायचे आणि 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आहे. आणि 3 मिनिटांनंतर यामध्ये टाकण्यासाठी इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं बारीक खिसणीने असं खिसून घेतलेलं आहे. तर आता हे खोबरं कढईमध्ये टाकायचे आणि काजू बदामसोबत हे खोबरंसुद्धा आपल्याला परत 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर बघू शकाल की खोबऱ्याला लालसर रंग आलाय. तर आता खोबरे काजू बदाम भाजून झाले, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर परत आपल्याला अर्धा चमचा तूप कढईमध्ये घालायचं आणि तुपामध्ये टाकण्यासाठी इथे आपल्याला एकदम बारीक असा रवा घ्यायचा. आता हा रवा तुपामध्ये टाकायचा आणि सतत चमच्याने हलवत हा रवासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. 3 मिनिटांनंतर बघू शकाल की रवा थोडासा ब्राऊन रंगाचा भाजून झालाय. असा रवा भाजून झाला की हा सुद्धा आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटीभर खवा घेतला. हा खवा मी घरगुतीच तयार केलेला आहे. तर 1 लिटर दुधाचा हा खवा मी घेतलेला आहे. तर खवासुद्धा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा खवा आपल्याला चमच्याने असा दाबून दाबून 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. असा खवा भाजून घेतल्यामुळे आपलं करंजीचं सारण छान तयार होतं, म्हणजे या खव्यामध्ये ओलसरपणा राहत नाही. तर 2 ते 3 मिनिटं खवा भाजून घेतलाय, बघू शकता मस्त असा हा खवा सॉफ्ट भाजून झाला. असा खवा भाजून झाल्यानंतर आपल्याला हा खवा आता पूर्णपणे थंड करून घ्यायचा.
थंड करत असताना आपल्याला हा खवा या कढईमध्येच 2 ते 3 वेळा मिक्स करायचा, म्हणजे या खव्यामध्ये जास्त खडे तयार होणार नाही. तर या ठिकाणी मी खवा पूर्णपणे थंड करून घेतला. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल की हा खवा किती ड्राय झाला आहे. तर या खव्यामध्ये थोडेफार खडे तयार झाले असतील तर ते आपल्याला चमच्याने असे दाबून दाबून मोडून काढायचे आहे. आणि त्यानंतर आपण जे काजू, बदाम, खोबरे आणि रवा भाजून ठेवला आहे तो सुद्धा आता आपल्याला या खव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी भरून पिठी साखर टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता हे करंजीचं सारण आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं चमच्याने सारण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे सारण हाताने छान असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने हे सारण मिक्स केल्यामुळे हे सारण व्यवस्थित एकसारखं मिक्स होतं. तर या ठिकाणी सारण मी हाताने एकजीव करून घेतले आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं ड्राय करंजीचं सारण तयार झालेलं आहे. या सारणाला अजिबात ओलावा नाही, एकदम मस्त असं ड्राय सारण तयार झालेलं आहे. तर आता तयार झालेलं सारण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाला ठेवून सुद्धा 15 मिनिटं झाली आहे. 15 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल की हे पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. मुरलेले पीठ परत आपल्याला हाताने मिनिटभर मळून घ्यायचं आहे. तर मिनिटभर पीठ मळून घेतल्यानंतर आता हे पीठ करंजीची पारी लाटण्यासाठी तयार झालेलं आहे. तर पारी लाटण्यासाठी आपल्याला या पिठामधून लिंबाच्या आकारा एवढा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आहे ते आपल्याला परत असं झाकूनच ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण तोडलेल्या पिठाची करंजीची पारी लाटून घेऊ. पारी लाटण्यासाठी पोळपाट बेलन घ्यायचे आणि तोडलेलं पीठ असं छान पोळपाटावरती मळून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याची पारी लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकाल की पीठ व्यवस्थित मुरल्यामुळे या पिठाला कोरड्या पिठाची सुद्धा गरज पडत नाही. आणि पारी लाटताना खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, मध्यम थिकनेसची अशी पारी लाटून घ्यायची. त्यानंतर ही पारी आपल्याला करंजीच्या साच्यामध्ये ठेवायची आणि या साच्यामध्ये आपण तयार केलेलं 2 चमचे सारण टाकून घ्यायचं. त्यानंतर करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर फुटू नये किंवा या करंजीच्या आतील सारण बाहेर येऊ नये त्यासाठी आपल्याला या करंजीच्या काठाला असं पाणी लावायचं आहे. पाण्यामुळे ही करंजी व्यवस्थित चिटकते आणि तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात फुटत नाही. तर पाणी लावल्यानंतर साचा बंद करायचा आणि एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे. तर सेम पद्धतीने इथे मी 7 ते 8 करंज्या तयार केल्या आहे. आता ह्या आपण तेलामध्ये तळून घेऊ. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये बसतील तेवढ्या तयार केलेल्या करंज्या सोडायच्या आहे. आणि करंज्या तळण्यासाठी आपल्याला फार कडकडीतसुद्धा तेल गरम करायचं नाही, मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच या तेलामध्ये आपल्याला करंज्या सोडायच्या आहे.
करंजी तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला ह्या करंज्या तेलामध्ये अशा झाऱ्याने मिक्स करायच्या आणि करंजी तेलामध्ये तळताना आपल्याला मध्यम आचेवरतीच तळायची आहे, म्हणजे एकदम मस्त करंजी खुसखुशीत तळल्या जाते. आणि करंजीला एकसारखा रंग येण्याकरिता आपल्याला या करंजीची थोड्या थोड्या वेळाने बाजू बदलत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी करंजी एकसारखी तळल्या जाते आणि करंजीला छान असा ब्राऊन रंगसुद्धा येतो. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनटं करंजी तेलामध्ये तळलेली आहे. तुम्ही बघू शकाल की करंजीला एकदम छान असा ब्राऊन रंग आलाय आणि मस्त करंजी खुसखुशीत तळून झाली आहे. तर अशी करंजी तळून झाल्यानंतर आपल्याला एका मोठ्या जाऱ्यामध्ये तळलेल्या करंज्या सर्व काढून घ्यायच्या आहे. बघू शकता अगदी मस्त मार्केटसारखी करंजी तळून झालेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा करंज्या तळायच्या आहे. तर या ठिकाणी सर्व करंज्या मी तळून घेतलेल्या आहे. तळलेल्या करंज्या बघू शकता एकदम खुसखुशीत तळून झालेल्या आहेत आणि करंजीला रंग बघू शकता खूप छान असा ब्राऊन रंग आला आहे. तर ही तळलेली करंजी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता अगदी खुसखुशीत ह्या करंज्या तयार झालेल्या आहे. आणि ह्या खव्याच्या करंज्या एकदा बनवून तुम्ही 15 दिवस आरामात खाऊ शकता. ह्या करंज्या अजिबात खराब होत नाहीत. तर येणाऱ्या होळीला माझ्या पद्धतीने 15 दिवस टिकणाऱ्या अशा खव्याच्या करंज्या नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.